नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल vasstumangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. खूप जणांचे फोन येतात की ताई वास्तूशांती कधी करू, गृहप्रवेश कधी करू. तर मी म्हणेन की वास्तूशांती किंवा गृहप्रवेश तुम्ही जेव्हा पण करता तुम्ही भटजींना विचारून तारखा घेत जा. पण काही ठिकाणी असं होतं की काही भटजी मंगळवार किंवा रविवारच्या तारखा देतात. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की वास्तूशांती असू दे किंवा गृहप्रवेश असू दे, तुम्हाला रविवारी किंवा मंगळवारी करायची नाहीये. योग्य भटजी असतील ते तुम्हाला कधीच मंगळवार किंवा रविवारच्या तारखा देणारच नाही. परंतु जर तुम्ही तुमच्या सवडीनुसार रविवारची वगैरे तारीख मागत असाल तर तसे करू नका, कारण रविवारी आणि मंगळवारी आपण कधीही वास्तूशांती किंवा गृहप्रवेश करत नाही. त्यामुळे याच्या पुढे तुम्हाला जर कधी वाटलं की वास्तूशांती किंवा गृहप्रवेशची तारीख काढायची आहे तर योग्य भटजींकडून योग्य दिवशीची तारीख काढून घ्या. फक्त मंगळवार आणि रविवार अवॉइड करा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.